शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या आरोपावर राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दत्ता मसुरकर यांची प्रतिक्रिया. अजित पवार यांच्याशी चर्चा करून केटीएसपी संदर्भात केला खुलासा उघड. एकोणतीस एप्रिलनंतर अजित पवार, जयंत पाटील यांच्या समवेत करणार इतर आरोपांचा खुलासा.
एकतीस तीन एकोणीसपर्यंत जवळजवळ तीन कोटी आणि पाच लाख रुपये हे आपण व्याज दिलेलं आहे. म्हणजे जून सतराला दोन कोटी रुपये परत दिले, अधिक आजच्या एकतीस मार्चला, उद्या येणाऱ्या एकतीस मार्चपर्यंतचं कॅल्क्युलेशन जर अंदाजे केलं, ठीक आहे, आकडा मागे पुढे होईल थोडा, तर तीन कोटी आणि पाच लाख रुपये व्याज संस्थेने दिलेलं आहे. मग आता पेन आता रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज किती आहे संस्थेवरती? फक्त तीन कोटी रुपये आहे. ही वस्तुस्थिती माहिती व्हावी हा महत्त्वाचा खुलासा याच्यामध्ये आहे. पाच कोटी रुपये देताना दोन टप्प्यामध्ये घेतले. डिसेंबर दहाला आपण तीन कोटी रुपये घेतले, फेब्रुवारी चौदाला दोन कोटी रुपये घेतले, असे पाच कोटी झाले. पण लगेच आपण जून सतराला त्याचे दोन कोटी रुपये परत दिले आणि एकतीस तीन एकोणऐंशी म्हणजे आत्ता येणाऱ्या एकतीस मार्चपर्यंत संभाव्य जे काय आपण त्याच्यामध्ये व्याज धरलं गेलं, आधी दिलेलं ना आता हे धरलेलं घेतलं, तर जवळजवळ तीन कोटी पाच लाख रुपये व्याज हे संस्थेने बँकेला परत दिलेलं आहे. आता ही आकडेमोड एखाद दोन चार लाखांनी कमी जास्त होईल, पण मला एक प्रश्न काय पडला नाही, जे असा प्रश्न राहून राहून येतो की ह्या गोष्टीला बरेच दिवस झाले आणि सातत्यानं आम्ही त्या बाबतीत त्यांचे आभारी मानलेले आहेत, पण ती परवाच्या पार्थ पवारांच्या प्रचारसभेमध्ये का त्यांनी असा हे मुद्दा काढला मला माहिती नाही. त्यांनी बाकी पण बऱ्याच मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. पण कालच माझी आदरणीय अजितदादांची भेट झाली, त्याच्यामध्ये एकच त्यांनी मला परवानगी दिली की वस्तुस्थितीचे आकडे फक्त तुम्ही जाहीर करा काय आहेत ते, बाकी सगळी चर्चा ही एकोणतीस एप्रिलनंतर स्वतः दादा आम्हाला तिथे बोलवणार आहेत आणि भाईंनाही बोलवणार आहेत आणि काय वस्तुस्थिती आहे याची माहिती, मग त्यात सगळेच प्रश्न आले ही देणार आहोत.
कारण शेवटी पार्थ पवार हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि त्यांना एक प्रकारे मदत करण्याची भूमिका प्रामाणिकपणे शेतकरी कामगारी पक्षाने घेतलेली आहे. त्यामुळे आता ही चर्चा माझ्या दृष्टिकोनातनं फक्त आकडे सांगण्यापुरतीच मी आजची प्रेस घेतलेली आहे. बाकी जे काय सगळं आहे ते सगळं एकोणतीस एप्रिलनंतर याचे सगळे खुलासे होणार आहेत.
Sahaj Samachar Sandeep Ohal, Khopoli.